नमस्ते, आज मी बनवणार आहे पोहे दोन लोकांसाठी. हे पोहे मी पाण्यातून एक वेळेस काढून घेतलेले आहे, असे सुटसुटीत. गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता मी तेल सोडणार आहे. 2 पळ्या तेल सोडत आहे. तर मोहरी टाकायची आहे तेलामध्ये. आहे कढीपत्ता, त्यानंतर टाकायचे आहे मिरची, आता कांदा टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचं आहे टमाटर. अर्धा चमच नमक टाकायचं आहे, अर्धा चमच हळद टाकायचं आहे. टमाटर आता सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर टाकायचे आपल्याला डाळवा. त्यानंतर टाकायचे आहे शेंगदाणे, भाजून घेतलेले आहेत अगोदर शेंगदाणे. आता टाकायचे आहे त्यामध्ये पोहा. व्यवस्थित ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आता टाकून घ्यायचं आहे कोथिंबीर. पोहे झालेले आहेत, गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, आपले पोहे रेडी आहेत. आवडले असेल तर करून पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.